रक्षाबंधनाच्या पावन पर्वानिमित्त धनंजय महाडिक युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीने आणि सौ अरुंधती महाडिक यांच्या संकल्पनेतून कळंबा कारागृहात रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थेच्या भगिनींनी सर्व बंदीजनांना, पोलीस आणि अधिकाऱ्यांना राखी बांधली. या क्षणामुळे अनेक वर्षांनी बहिणीच्या मायेची ऊब मिळाल्याने बंदीजन भावूक झाले होते. रक्षाबंधन म्हणजे केवळ एक धागा नव्हे, तर प्रेम, आपुलकी आणि विश्वासाचे बंधन आहे. हा उपक्रम उपस्थित प्रत्येकासाठी एक अविस्मरणीय क्षण होता. यावेळी कारागृहाचे अधीक्षक माननीय विवेक झेंडे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी माननीय चंद्रशेखर देवकर, भागीरथी संस्थेच्या संचालक माननीय शिवानी पाटील, माननीय अभिजित यादव, माननीय सुलोचना नार्वेकर, माननीय ऐश्वर्या देसाई, माननीय सीमा पालकर, माननीय स्नेहल खाडे यांच्यासह भागीरथी संस्थेचे पदाधिकारी, सभासद व जेल पोलीस कर्मचारी, बंदीजन उपस्थित होते. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.